मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ऑनलाईन मोठ्या प्रमाणात ऑनलाईन फॉर्म पण सुरू झालेले आहेत. त्याच्यानंतर आता याच्यासाठी महिला कोणकोणत्या पात्र आहेत, त्याच्यानंतर जानेवारीचा हप्ता कधी मिळणार आहे, त्याच्यानंतर सहावा हप्ता तुमचा डिसेंबरचा सहावा हप्ता पडलेला आहे, त्याच्यानंतर सातवा कधी पडणार आहे, त्याच्यानंतर तारीख किती ठरवलेली आहे आणि कोणत्या महिन्यामध्ये कोणत्या तारखेला तुमचे रक्कम लाडक्या बहिणीचे योजनेचे जे पैसे आहेत त्याची रक्कम कधी पडणार आहे आणि काय म्हणजे कशा पद्धतीने पडणार आहे, याच्यासाठी महिला कोणकोणत्या पात्र आहेत आणि सातवा हप्ता कधी पडणार आहे, म्हणजे मकर संक्रांतीला पडणार होता, त्याची मकर संक्रांतीला न पडता तुमचा हप्ता कधी पडणार आहे आणि याची सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. माननीय तटकरे मॅडम, आदिती तटकरे मॅडमने त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून, न्यूजच्या माध्यमातून आपल्याला नेमकं काय सांगितलेलं आहे आणि याच्यासाठी कशा पद्धतीने आणि यांची तारीख किती ठरलेली आहे याचं सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे.
डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे हा साधारणपणे आपण 25 डिसेंबर ते 30 डिसेंबर या कालावधीमध्ये वितरित केलेला होता. या महिन्याचा, जानेवारी महिन्याचा म्हणजे नवीन वर्षाचा पहिला जो लाभ आहे, DBT आहे, ते 26 जानेवारीच्या आत त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत आणि त्या संदर्भातलं जे आर्थिक नियोजन आहे ते सुद्धा अर्थ विभागाकडून आम्हाला महिला व बालविकास विभागाला प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींचा जो जानेवारी महिन्याचा लाभ आहे हा साधारणपणे 26 जानेवारीच्या आत त्याची वितरणाची सुरुवात होईल आणि 3 ते 4 दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल. मला आपल्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना आज जानेवारी महिन्याच्या संदर्भातले अनेक माध्यमांकडून सुद्धा विचारलं जात होतं आणि बऱ्याचशा लाभार्थ्यांकडून सुद्धा साधारणपणे तो प्रश्न उपस्थित केला जात होता. त्यामुळे दर महिन्याला आपण महिना संपायच्या आत तो लाभ त्यांच्या अकाउंटला देत असतो. त्यामुळे या महिन्यामध्ये सुद्धा तो लाभ जो आहे तो 26 जानेवारीच्या आत त्याची वितरणाची सुरुवात ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार आम्ही करत आहोत.
ताई, तक्रारी तुम्हाला ज्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या?
2100 रुपये दिले जाणार की 1500 रुपये दिले जाणार? कारण आपण ज्या आपल्या
ताई, या संदर्भामध्ये आम्ही आधीसुद्धा बऱ्याचशा वेळेला स्पष्टीकरण दिलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेलं आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेलं आहे की नवीन अर्थसंकल्प किंवा त्याच्या पुढच्या कालावधीमध्ये या संदर्भातला सकारात्मक विचार जो आहे तो करण्यात येईल. त्याच्यामुळे सध्याच्या या महिन्याच्या याच्यामध्ये 1500चा लाभ जो चालू आहे तो आपण त्यांच्या खात्यामध्ये वितरित करत आहोत.
माननीय बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडमने आताच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व डिटेल आपल्याला कोणती तारीख ठरलेली आहे, त्याच्यानंतर 26 जानेवारीच्या अगोदर किंवा 26 जानेवारीपर्यंत सर्व महिलेच्या अकाउंटला 1500 रुपये प्रमाणे त्याची रक्कम मिळणार आहे असं आदिती तटकरे मॅडमने म्हणजे म्हटलेलं आहे व्हिडिओच्या माध्यमातून. आणि आता हे 2100 रुपये प्रमाणे कधी मिळणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च हे तुम्हाला 1500 रुपये प्रमाणे त्याची रक्कम मिळणार आहेत. म्हणजे 2100 प्रमाणे तुम्हाला आताच मिळणार आहे. तुम्हाला याची 2100 प्रमाणे तुम्हाला एप्रिल किंवा मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये यांचा 2100 प्रमाणे तुमची रक्कम मिळणार जाईल. पण आता तरीही 3 महिने तरी तुम्हाला 1500 रुपयाच्या रकमेनेच तुम्हाला लाडक्या बहिणीसाठी योजनेसाठी मिळणार आहे. आता याच्यासाठी ऑनलाईन फॉर्म पण सुरू झालेले, ज्या महिलेने फॉर्म भरलेले नाहीत त्या महिलेने पण त्या ऑनलाईन फॉर्म वगैरे भरून घ्यायचे आहे. ऑनलाईन फॉर्म भरून घेतल्यानंतर तुमची उर्वरित रक्कम जे फॉर्म सिलेक्ट होईल, सिलेक्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला याच्यासाठी 21 ते 65 वर्षे याचे पूर्ण पाहिजे. तुम्हाला जर 21 वर्षाच्या जर कमी जर असेल तर तुम्हाला याचा फॉर्म भरता येणार नाही. त्याच्यानंतर 65 वर्षाचा 1 महिना 4 दिवस किंवा 1 महिना 2 महिने जरी आगाऊ जर झाले असले तरीही तुम्हाला त्याचा या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याच्यानंतर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणं जरुरी आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेर तुम्ही MP, Rajasthan किंवा गुजरात या ठिकाणी जर तुम्ही गेलेले असाल तर तुम्हाला त्या योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. तुम्हाला महाराष्ट्राचा रहिवासी असणं जरुरी आहे. त्याच्यानंतर तुमचं 2.5 लाखाच्या जास्त उत्पन्न तुमचं नसायला पाहिजे. त्याच्यानंतर तुमच्या योजनेमध्ये ज्या आता त्याच्यानंतर दुसरी सर्वात महत्वाची बातमी अशी आहे की बाबा तुमच्या ज्या महिलेचं अकाउंट तुम्ही जोडलेलं आहे, म्हणजे जे अकाउंट जोडलेलं आहे त्याच्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून तुम्हाला त्याचे पैसे जमा होणार आहेत. म्हणजे तुमच्या बँक खात्याला आधार लिंक असणं जरुरी आहे आणि डीबीटीच्या माध्यमातून त्याचे पैसे होणार आहेत. तुम्हाला वारंवार हीच गोष्ट सांगण्यात येत आहे की तुम्हाला डीबीटीच्या माध्यमातूनच तुमच्या पैसे जमा होणार आहेत. आणि आता हे कशा पद्धतीने याच्यामध्ये महिला अपात्र कोणत्या 21 म्हणजे 20 वर्ष जर महिला असेल तर ते पात्र होणार. त्याच्यानंतर 65 वर्षाच्या वर असल्या त्याच्यानंतर 2.5 लाखाच्या वर उत्पन्न जर त्यांचं असेल तर त्या महिला सुद्धा त्याच्यासाठी पात्र होणार आहे. त्याच्यामध्ये 26 जानेवारीच्या आधी लाडक्या बहिणीच्या ज्या योजनेचे जे ऑनलाईन फॉर्म वगैरे ज्या महिलेने भरले त्याच्यानंतर 6वा हप्ता आलेला आहे, त्याच्यानंतर 5वा हप्ता काही बनायला आहे. अशा पद्धतीच्या ज्या डीबीटीच्या माध्यमातून सर्व महिलेच्या अकाउंटला 1500 रुपये प्रमाणे रक्कम मिळणार आहे. आदिती तटकरे मॅडम आपण व्हिडिओच्या माध्यमातून सर्व माहिती बघितलेली आहे. ऑनलाईन फॉर्म तुम्ही ज्याच्या महिलेचे भरलेले नसेल त्यांनी ऑनलाईन फॉर्म साईट सुरू झालेली आहे, त्याच्यासाठी तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरून घ्या. आणि तुमचे जर KYC वगैरे केले नसेल, डीबीटी केले नसेल तर तुम्ही लवकरात लवकर हे करून घ्या. तुम्हाला 7वा हप्ता तुम्हाला लवकरच तुमच्या अकाउंटला जमा होईल. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणि काही जर तुमच्या काही प्रश्न असतील किंवा तुमचे काही फॉर्म वगैरे आले नसतील किंवा पैसे आलेले नसतील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी तुमच्या कमेंट बॉक्सच्या माध्यमातून सर्व तुम्हाला माहिती सांगण्याचा मी प्रयत्न करेल. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेअर.